अहो माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा की. अहो काम होतं, तुम्ही डाक्यूमेंट पाठवा. तुम्हाला शेवटचा एक कागद पाठवायचं होय ना, मग तो कागद तर तयार, तो कागद दिल्याशिवाय मी पुढचं काम कसं करणार? बरं बरं, थांबा जरा, ते दुसरी एक पार्टी आल्या भेटायला मला. हा करतो करतो, हा करतो. या.
नमस्कार दादा, तुम्ही घरकुल योजनेचं तुम्हीच करताय ना?
घरकुल? घरकुल नवा, घरकुल.
सॉरी सॉरी, ते बायकोच्या व्हॉट्सअपवर आलतं त्या मेसेज, मग तेच म्हणलं सरकारचा ह्यो लाभ घेऊया म्हणलं घरकुल योजनेचा.
100% योजनाचा लाभ घ्यायचा आणि माझा तर नादच करू नका. घरकुल योजना, विधवा पेन्शन, जातीचा दाखला, रहिवासी दाखला, रेशन कार्ड अपडेट मारायचा आहे, पॅन कार्ड लिंक करायचा आहे, बँकेचं लिंक लिंकिंगला लिंक करायचं आहे, सगळी कामं आपल्याला होणार. तुमचं घरकुल होत नाही. डाक्यूमेंट आणा या डाक्यूमेंट.
काय काय डॉक्युमेंट लागणार?
घरकुलसाठी आईचं Aadhaar card, ration card, PAN card, पोरग्याचं Aadhaar card, ration card, PAN card, तुमचा रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, घराचा कसा आराखडा, कसं घर बांधून पाहिजे, हे सगळं लागणार आहे. बरोबर 8 दिवसात कागद द्यायचे आम्हाला आणून.
सरकार योजनेतून लाख 1.5 लाख रुपये येतील असं वाटलं, पण आता डायरेक्ट 60 लाख रुपये येणार.
किती या ना, किती? 60 लाख?
अहो 60 लाखच की मग.
अण्णा, घरकुल योजना हिथं चालू आहे, अमेरिकेत नव्हा. हा, हिथं हिथं चालू आहे.
खरंच की दादा, बायकोच्या मोबाईलवर घरकुल योजनेसाठी मिळणार आहे 60 लाख रुपये असा मेसेज आलाय.
60 लाख रुपये तुझं काय लिहिलंय आणि काय काय आहे ते फॅसिलिटी काय आहे काय त्यात काय लिहिलंय अजून?
अहो दादा, तसं लिहिलंय त्या सरकारनं सांगितलंय, बांधलं तर फार्म हाऊस टाईपच बांधायचं, पुढं 15-16 फूट जागा सोडायची, साईडला 2 फूट, इकडं 2 फूट, पाठीमागं 3 फूट अशी सोडायची आणि कंपल्सरी झाडं ही लावलीच पाहिजेत. आणि तिथं असं पाळण्या टाईप वगैरे बांधायचं, पुढं असं स्विमिंग पूल, मस्तपैकी स्विमिंग पूल. आणि ज्यानं हे मंजूर केलंय, ज्याच्या कारकिर्दीमध्ये हे मंजूर झाले की नाही, त्यांनी प्रत्येक रविवारी राहायला येणार. त्या टायमाला आम्ही घरातनं बाहेर जायचं, मग त्यात सरपंच असतील, त्यांचे सदस्य, त्यांची बॉडी, सगळी टीम असेल, ती येणार राहणार. आणि एक महिना झाला का नाही, सगळी आपली जी नगरपालिकेची माणसं आहेत का नाही, ती सगळी येणार, मंत्री बिंत्री कोण कोण आहे त्यांचं पै पाहुणं सगळी येणार बघा. आणि त्या टायमाला एक महिना फक्त आम्ही तिथं राहायचं नाही, आम्ही दुसरीकडे रूम घेऊन राहणार आहे. अहो काय बिघडलं दादा, एक महिना त्यांनी राहतील, नंतर बाकीचं आम्ही आहेच की. होय, लय भारी नियम आहे. होय.
आ काय म्हणला 60 लाख केव्हा मंजूर झालंय हे? पहिला माझा अर्ज भरतो, माझा मंजूर करून घेतो त्या फार्म हाऊस. तू पहिला एक महिनाभर ये माझ्याविषयी. हा.